या सामन्याचं वैशिष्ट्य असं दिग्गज खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे प्रेक्षक वर्ग आतुरतेने या सामन्याकडे वाट पाहत होता. हा शेवटचा नाहीये तर शेवटून दुसरा सामना आहे. यापुढील सामना विश्वदेवी वर्सेस औरंगाबाद शेकाडी या दोन दिग्गज संघाच्या दरम्यान पहिल्या फेरीचा शेवटचा सामना खेळला जाणार आहे. काळेश्वरी क्रीडा मंडळ विनंती असेल, आपला आवाज जर पोहोचला असेल तर त्वरित मैदानाकडे यायचं आहे. काळेश्वरी क्रीडा मंडळ आदित्य आपला संघ घेऊन यायचा आपण त्वरित मैदानाकडे.
पोरी काय पोरं बघित पोरं बघायला पाहिजे ना शिवम काय.
पहिले हा पडला तर येणार बघा. स्वागत असेल म्हसोबा क्रीडा मंडळाचा. या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या म्हसोबा क्रीडा मंडळाचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. पुढचा संघ आहे काळेश्वरी क्रीडा मंडळ shrivardhan. टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक नावा रूपाला येणारा संघ काळेश्वरी क्रीडा मंडळ, त्यांना सुद्धा या सामन्यासाठी, या स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा असतील. सामना चालू करायचा आहे. या ठिकाणी सामना फार महत्वाचा होईल, तो म्हणजे दोन दिग्गज संघांच्या दरम्यान, आणि त्यासाठी पाठीराखे सुद्धा तितक्याच उत्साहाने मैदानामध्ये आत्ताच उपस्थित झाले. त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. तर आपले राखीव खेळाडू आहेत काळेश्वरी क्रीडा मंडळ, ते आपल्या ग्रीन मॅटवर पाठवायचे आहेत. तसेच म्हसोबा क्रीडा मंडळ आपले सुद्धा पाठीराखे असतील, राखीव खेळाडू असतील त्यांना ग्रीन मॅटवर पाठवायचे, आपले प्रशिक्षक असतील त्यांना खुर्ची द्यायची. या ठिकाणी जे आपले पाठीराखे आहेत त्यांना ग्रीन मॅटवर बसायची विनंती करा. गजेंद्र,
पाणी दे त्यांना रे.
ए काय अभि बाबा.
एक रंगतदार मॅच, नक्कीच हाय व्होल्टेज मॅच होईल. यापूर्वीचा सामना सुद्धा शेवटच्या क्षणी गमावला तो म्हणजेच एकविरा वॉरियर्सनं. अनुभव कमी पडला, परंतु त्या सामन्यामध्ये फार चांगला खेळ केला ते म्हणजेच कापनं.
ते राणी काय बोलतो, हिला कमी बोला.
सामना सुरू होतोय. चढ येतो तो म्हसोबाचा स्वतः कर्णधार
शिवम जात होतास ना?
शिवा शिवराज चाफेकर, त्यासमोर सातचा डिफेन्स आहे. एक ही जर्सी पाहिल्यानंतर आपल्याला सांगेल इन्कम टॅक्सचा जो संघ आहे, व्यावसायिक संघ, तीन जर्सी आपल्याला या ठिकाणी काळेश्वरी क्रीडा मंडळाची पाहायला मिळते.
बेचाळीस बेचाळीस. Yes, forty three forty three.
एक व्यावसायिक गट मध्ये राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये ती पाहायला मिळाली होती. ती स्पर्धा पाचगणी येथे झाली होती. त्या तोच किट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय काळेश्वरी क्रीडा मंडळाचा. चढाईस गेलं तर जर्सी नंबर तीन गजेंद्रच्या समोर सातचा डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे, परंतु या ठिकाणी सुरुवातीचाच कालावधी असल्या कारणानं संयमानं या ठिकाणी सामना खेळवला जातोय. पुढील सामना विंचवादेवी वर्सेस अल शबाब शेकाडी या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान सामना खेळवला जाईल.
देवेश, पाणी दे ना.
पप्पू साखरे, पप्पे साखरे याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते, परंतु एक एमटी चढाई करत माघारी परत त्याला प्रत्युत्तर या ठिकाणी खरोखरच कौतुक केलंय आपल्या खेळाडूचं, तो म्हणजेच संकेत याची चढाई मैदानामध्ये पाहायला मिळते. संकेतच्या समोर या ठिकाणी सातचा डिफेन्स आहे. पुन्हा एकदा एक सामन्यामध्ये लढत आणण्याचा प्रयत्न केला जाणार नाही. डुवाडे होते का ते पाहायचं आहे आणि पहिली डुवाडे आहे.
ए प्रीत, पाणी मार जा तिकडं.
एक चांगला प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी तितकाच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं ते म्हणजेच काश्मीर क्रीडा मंडळाच्या डुवाड्याच्या निमित्तानं पहिला गुण प्राप्त करून घेतला आपल्या संघासाठी.
हातोडीकडे बघ जा, कालची कुठं ठेवले? आण जा, आण जा, जा पटकन जा.
मस्त. तीन तीन. हा काका बोल.
एक जबरदस्त रेड या ठिकाणी गजेंद्रच्या माध्यमातून. Attack is the best defence म्हटलं जातं आणि तो अटॅक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना पाहायला मिळाला तो म्हणजे म्हसोबाचा क्षेत्ररक्षक, परंतु या ठिकाणी फेल गेला. सुपर रेड झाली आणि या सुपर रेडच्या जोरावर खरोखरच या ठिकाणी चार शून्य असं गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळतोय. आणि पुन्हा एकदा चढण्यासाठी आक्रमक वर पाहायला मिळतोय तो म्हणजेच शिवा चाफेकर. त्याला खूप काही मेहनत करावी लागेल. सामना तितकाच ताकदीचा आहे, तितक्याच शरीराचा आहे की त्यामध्ये नक्कीच तुम्हाला या ठिकाणी सामन्यावर जर पकड ठेवावी लागेल तर या ठिकाणी चांगला संघर्ष करावा लागेल. प्रयत्न चांगला होता, एक आक्रमकपणा आणण्याचा प्रयत्न नक्कीच केला आणि या ठिकाणी रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, हँड टच करण्याचा प्रयत्न या ठिकाणी यशस्वी होताना पाहायला मिळतोय तो म्हणजे संकेत. संकेतच्या माध्यमातून एक गुण प्राप्त होईल ते म्हणजेच काळेश्वरी क्रीडा मंडळाला. त्यामुळे एक डिवाइड आहे. त्यानंतर या सामन्यात रंगत आणली ती काळेश्वरी क्रीडा मंडळाच्या खेळाडूंनी. प्रयत्नाची शर्त करावी लागेल. ही शर्त तुम्हाला नक्कीच विजयाच्या दिशेने घेऊन जाऊ शकते. त्यासाठी नक्कीच आपला अनुभव जो आहे कबड्डीतला तो या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी द्यावा लागणार आहे. परंतु ही एमटी चढाई, या एमटी चढाईनं खरोखरच आपल्याला काही भागणार नाहीये. त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागेल, चांगल्या पलटीदार चढाव्या कराव्या लागतील, चांगल्या पकडींचं प्रदर्शन करावं लागेल, तरच ही स्पर्धा तुम्ही यशस्वी करू शकता. परंतु या ठिकाणी खरोखरच म्हसोबा क्रीडा मंडळाच्या समोर मोठं आव्हान आहे, ते म्हणजे काळेश्वरी क्रीडा मंडळाचं ते पार करायचं आहे. परंतु या ठिकाणी एक गडी बाद करतोय तो संकेत आणि टाइम ऑफ मिळवलाय. आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं एक
स्प्रे दे तिकडे स्प्रे.
बदली खेळाडू मैदानामध्ये उतरवलाय तो म्हणजे अक्षय भाटकर. त्याच्यावर खूप काही मदार आहे, एक अनुभवी असा खेळाडू आहे आणि त्याच्यावर पूर्णपणे एक
नको तेव्हा कानाजवळ भांगा.
विश्वास टाकलाय. हे आपल्याला आलेलं संकट आहे ते दूर करायचं. या ठिकाणी सहा खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत, बॅकलाईनच्या बाहेर. आणि या ठिकाणी खरोखरच पूर्ण तयार केलं कोपरा रक्षकाला आणि ही संधी होती ती संधी गमावली ती म्हणजेच काळेश्वरी क्रीडा मंडळाला. पुन्हा एकदा इन टीम झालाय, आशा नक्कीच पल्लवित झाल्या त्या म्हणजेच आणि या ठिकाणी खरोखर आक्रमण ज्यांच्यावर करायचं आहे तोच प्यादा निवडला आणि त्याच्यावर आक्रमण करत गुण प्राप्त केलाय. त्यामुळे नक्कीच गुण गमावलाय की जोपर्यंत विजय मैदानामध्ये आहे तोपर्यंत नक्कीच आक्रमक बाहेर चढाई पाहायला मिळते, परंतु अजूनही तो सुरुवातीपासून मैदानाच्या बाहेर आहे. त्यामुळे या ठिकाणी अपेक्षित खेळ या ठिकाणी करतोय का ते पाहायचंय. चढाईसाठी आलाय तो अक्षय. अक्षयच्या समोर या ठिकाणी नक्कीच मागच्या चढाईत यशस्वी ठरला होता, परंतु या ठिकाणी काय करतो ते पाहायचं. खोलवर चढाई करतोय, परंतु सिद्धू करंजकर यांना एक खुश खबर आहे. जर का आपण बोनस प्लस पॉईंट मारला, तुषार माळी आणि त्याचा सहकारी याच्याकडून अमर पाटील यांच्याकडून शंभर रुपयाचं पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे आणि हा जेपेचा असणार आहे. त्यामुळे नक्कीच संधी आहे. बोनस प्लस पॉईंट मारायचा आणि पाचशे रुपयाचं पारितोषिक घेऊन जायचं आहे. अमर पाटील आणि त्यांच्या सहकार्याकडून हा दिला जाणार आहे. त्यामुळे नक्कीच संकेतला सुवर्ण संधी आहे. अक्षय याची चढाई या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला मिळतोय. खोलवर चढाई करतोय, परंतु या ठिकाणी निदान रेषेवर त्याचा खेळ पाहायला मिळतोय. रनिंग हँडटच करण्याचा प्रयत्न नक्की केला जाईल, परंतु या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी चांगला खेळ साकारावा लागणार आहे तो म्हणजेच अक्षय भाटकर, गुड्डू आणि विजय गायकवाडला. विजय गायकवाड चढाईसाठी पाहायला मिळतोय. त्याच्यासमोर सातचा डिफेन्स आहे, एक लोणाचा बोजा आहे. दहा शून्य दहा एक असं गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळतंय. यातून सावरायचं आहे. या ठिकाणी सुपर रेड करायचे आहे ते म्हणजेच विजय गायकवाडला आणि त्याला या सामन्यामध्ये नक्कीच आपला नाव या स्पर्धेच्या निमित्ताने नक्कीच वरती आणायचं आहे. परंतु या ठिकाणी एमटी चढाई करतो, माघारी परतला. त्यामुळे एक मोठी जबाबदारी आदित्यवर. एक सुंदर खेळाडू, एक सुंदर कबड्डी त्याच्या माध्यमातून आपण पाहत आलोय, सुंदर पददालित्य ज्याच्या माध्यमातून पाहत होतो म्हणजे आदित्य या ठिकाणी चढाई करताना पाहायला मिळतोय, परंतु एक एमटी चढाई. यापुढील सामना भेसवादेवी वर्सेस ऑल ऑफ शेखाडी या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान पुढील सामना खेळला जाणार आहे. पहिल्या फेरीचा शेवटचा सामना असेल. नवे नवे डावपेच आखावे लागतील ते म्हणजे या ठिकाणी do or die आहे.
लढाईसाठी जातो तो गजेंद्र आणि खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न गजेंद्राच्या माध्यमातून. या ठिकाणी बोनस ऑन आहे, परंतु बोनससाठी तितकंच फुटवर्क असणं फार गरजेचं आहे.
असं काय
चढ्यासाठी गेलं त्याच्यासमोर आहे सातचा डिफेन्स. या ठिकाणी खरोखरच संयमाची परीक्षा आणि या ठिकाणी खरोखरच हमला केलाय. काय होईल ते याच वेळी होईल. आणि या ठिकाणी सुपर रेड मध्ये
बरोबर आहे.
थर्ड रेड मध्ये या ठिकाणी गुण प्राप्त केला आहे.
हा बसतो आला ना.
गुण झाले दोन.
कोण बोलत तुला? मी नाही बोलत आहे आता, मी शांत आहे आता. माझा आवाजच तेवढा आहे तर मी काय करू? नॉर्मलच बोलते.
लवड्या कशाला आलाय तुला
तर या ठिकाणी खरोखरच चांगला प्रयत्न करतोय तो म्हणजे प्रयत्न करावेच लागतात, परंतु त्या ठिकाणी मोठी रिस्क घेतली.
अरे बाबा, इथे इथे नाव बे बसवायला पण आहे नाही.
या ठिकाणी do or die नक्की रंगत येणाऱ्या सामन्यामध्ये खरोखर ही do or die अजूनही रंगत आणेल. या ठिकाणी टिनू शेख सामन्याचा आनंद घेण्यासाठी उपस्थित आहे आणि या ठिकाणी खरोखर सांगतोय किती गुण होत आहेत ते पाहायचे आहेत, परंतु या ठिकाणी दोन सुपर रेड पाहायला मिळते, सुपर रेड पाहायला मिळते. खरोखरच विजय गायकवाड दावत साजेचा खेळ आणि गुण झाले पाच. खरोखर सांगतो या सामन्यामध्ये रंगत आणण्याचा प्रयत्न केला जाईल तो म्हणजेच या ठिकाणी विजय गायकवाडच्या माध्यमातून. बरोबर,
कुठं आहे त्याला फोन कर.
खरोखर सांगतो या रंगतदार सामना, या रंगतदार मध्ये कोण विजय ठरतो ते पाहायचंय. पाच दहा असा गुणफलक आहे. एका सुपर रेडला खरोखर सामन्याचे चित्र पाडण्याची क्षमता आहे ती विजय गायकवाडच्याकडे. परंतु या ठिकाणी टो टच चा अपील केलाय आणि यावर काय घडते ते आपण पाहायचंय. एक लोन देण्याची संधी या ठिकाणी होती, परंतु या ठिकाणी काय घडते ते बघायचंय. मध्यंतर होतंय अकरा पाच असा गुणफलक आहे. पुढील सामना आहे विंचमादेवी वर्सेस
कालेश्वरी असा काय
अल शबाब शेखाडी. मी विनंती करतोय अमित कगणे यांना की पुढील सामन्याचं आपण समालोचन करावं.
नाव दे ना. ये असं करायला लागतंय.
चल, विश्रांतीपर्यंतच गुणफलक आहे. काळेश्वरी अकरा गुण, म्हसोबा पाच गुण, सहा गुणाची आघाडी ही काळेश्वरी संघाकडे आहे.
हे हे करून द्या.
याची म्हसोबा संघाने नोंद घ्यायची आहे. सुंदर खेळ आतापर्यंत.
चढाई ज्यांनी आपल्या संघाला तीन गुणांची कमाई करून दिली तो विजय.
लोकांना ऐकायला नको. असं हे करून दे समोरच्या प्लस मायनसचा.
आणि विजय म्हणजेच संघाचा संकट मोचक म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो विजय. चढत गेलाय तो संकेत. संकेतच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड काळेश्वरी संघाचा. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? मागच्या चढाईत ज्यांनी एक गुणाची कमाई केली होती असा संकेत त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर विजय गायकवाड.
नको, बरोबर आहे. कापशील कापशील. तू आलास कशाला?
विजय चढाई गेलाय, लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या असताना तंबूत दाखल.
तुला कोणी बोलवणार?
सिद्धेश करत सर साठी खुशखबर आहे, आपण जर का एकाच चढाईत एक गडी बाद केला तर अमरदीप पाटील आणि केशव माळी यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस दिलं जाईल.
एवढा नाही तू आता बावीस
बघा, संधीचं सोनं करायचंय. आपले सहकारी आपल्याला बक्षीस लावतायत, त्याचं त्या संधीचं सोनं करायचंय.
आता
चढायला गेलाय तो गजेंद्र. गजेंद्रच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. रिकाम्या असता आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर प्रसाद साखरे. प्रसाद साखरेच्या समोर आहे तो चारचा डिपेंड, परंतु संत गतीने खेळ करून रिकाम्या असता आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र. गजेंद्र पाहूया, गजेंद्रच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुणवान आहे, परंतु रिकाम्या असता आपल्या तंबूत दाखल. आणि उत्कृष्ट चढाई, सुंदर चढाई पाहायला मिळते. गुंडू आपल्या संघाला एक गुण मिळवून देतोय. थर्ड रेड करो या मरो या इराद्याने चढायला गेलाय संकेत. पाहूया संकेत आणि सुंदर बोनस गुण घेतला, परंतु स्वतः बाद झालाय. त्यामुळे दोन्ही संघांना एक एक गुण मिळेल. आता मात्र दोन विरुद्ध एक सुपर टॅकलची संधी आहे. विजय गायकवाड चढाईवर जातोय.
हे झिरो आहेत तर.
दोन विरुद्ध एक. पाहूया, छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न
अरे इकडे झिरो आहे.
आणि सुंदर पकड. तेजस आपल्या संघाला दोन गुणांची कमाई करून देतोय. दोन गुणांनी गुणफलक वाढतोय तो काळेश्वरी संघाचा. आणि प्रत्युत्तर अक्षय. अक्षय पाहूया, अक्षयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे ती म्हसोबाच्या अंगणात. सुंदर सामना आतापर्यंत पाहायला मिळतोय तो काळेश्वरी आणि म्हसोबा या दोन संघांमध्ये.
याच्यानंतरचा राऊंड कुणाचा आहे?
त्यानंतर होणारा सामना आहे तो विंचुर्ली आणि शेकाळी दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. चढत जातोय तो गुड्डू आणि यशस्वी चढाई आपल्या संघाला एक गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अक्षय.
चौदा आठ. मी एक कमी मला चौदा आठ बरोबर आहे.
अक्षयच्या समोर आहे तो सातचा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघ महाबलाढ्य संघ आहेत. दोन्ही संघ या स्पर्धेचे बक्षीसपात्र ठरणारे संघ आहेत. पाहूया श्रीवर्धनमध्ये जेव्हा जेव्हा कबड्डीच्या स्पर्धा होतात हे दोन संघ सेमीफायनल पर्यंत आपला संघाला नेण्यात यशस्वीरित्या यशस्वीरित्या आपला संघ सेमीफायनल पर्यंत नेतात. असे दोन संघ आता मात्र पहिल्या फेरीत भेटलेत. सिद्धेश करंजकर साठी अजून एक खुशखबर आहे. जर का आपण एकाच चढाईत एक गडी बाद केला तर गौरव कोलेकर यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस आहे. म्हणजेच टोटल सातशे रुपयाचं बक्षीस आहे सिद्धेश करंजकर साठी. एक गडी बाद करायचा आपल्या चढाईत. पाहूया संधीचं सोनं करायचं आहे सिद्धेश.
पाणी नाही ते.
गुणफलक चढत गेलाय विजय. दोन विरुद्ध एक अशी लढत आहे. पाहूया सुपर टॅकलची पुन्हा एकदा संधी आहे आणि यशस्वी चढाई करतोय. आता मात्र सिद्धेशला संधीचं सोनं करायचं आहे. सिद्धेशला संधीचं सोनं करायचं आहे. एका चढाईत एक गडी बाद केला तर आपल्याला आणि स्वतः बाद होतोय. ऑल आउटचे तीन गुण मिळतील ते
बारा होते ना.
गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर अकरा पंधरा असं गुणफलक आहे. चढत गेलं तर विजय. विजयच्या समोर आहे तो सातचा डिपेंड.
अरे बाबा ती आता मला अरे मी एक बघितलंस की ही सांगते, ही बरोबर करते ही हे मला हे
कृपया तुम्ही वाद घालू नका, इथं गुणफलक आहे.
पंधरा
थोडीशी ऑनलाईनची चुकी झाली होती.
काय चुकीचं आहे.
आपल्याला पुन्हा एकदा सुरुवात होते चढाईसाठी. जातोय तो संकेत. संकेतच्या समोर आहे तो सातचा डिपेंड बोनस गुण ऑन आहे.
लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. पंधरा अकरा असा गुणफलक आणि सुंदर पक्कड पाहायला मिळते. पंधरा बारा असा गुणफलक. पंधरा गुण आहेत काळेश्वरी, बारा गुण आहेत ते म्हसोबा. तीन गुणांची आघाडी आहे. चढत जातोय तो विजय, ज्याने आतापर्यंत आपल्या संघाला गुण मिळवून देण्यात मोलाचं सहकार्य केलं. एक सुपर रेड त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळेल असा विजय. गडी मारल्याचा दावा करतो, यशस्वी होईल का पाहूया पाहूया. विजय रिकाम्या असतात तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र. गजेंद्रच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. आणि सुंदर पक्कड गुड्डू पुन्हा एकदा आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. सुंदर पक्कड पाहायला भेटतोय गुड्डूच्या माध्यमातून. सामना संपायला शेवटची चार मिनिटं. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर. Do or die, करो या मरो या इरादे चढत जातोय तो विजय. विजयच्या समोर पाचचा डिपेंड, बोनस गुण मिळणार नाही, गडी बाद करावा लागेल. पाहूया, हात लाव करून गडी बाद करण्याचा प्रयत्न. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे, पाहूया. आणि चांगला प्रयत्न होता आदित्यचा, परंतु अपयशी. एक गड्याचा बळी मिळवलाय. पाणी पुरवायचं पाणी.
ते पाणी दिले त्यांना दे.
त्यानंतर होणारा सामना आहे विक्टोरी कोर्ट विरुद्ध अल-शबाब शेकाडी. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ हजर ठेवायचा आहे. या स्पर्धा आपण लाईव्हच्या माध्यमातून आई सोमजाई स्पोर्ट्स जो शिवराज खैरे खैरे यांचा चॅनल आहे, या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण आपल्याला यापुढील सर्व स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतील.
चौदा पॉईंट.
चढार गेलाय तो एक युवा खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? रिकाम्या असतात तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विजय. विजयच्या चढा आपल्याला वारंवार पाहायला मिळतात. चार विरुद्ध एक अशी लढत आहे, पाहूया. सुंदर सामना आतापर्यंत एक गुणाची. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं जाहीर केलेत. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर पंधरा चौदा असा गुणफलक. संतगतीत खेळ करतो विजय. रिकाम्या असतात तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो सातचा डिपेंड.
पाहूया सात विरुद्ध एक अशी लढत आहे. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या असता तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर गुंडू. गुंडू संथगतीने खेळ करतोय. एक एक गुणांसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसत आहेत दोन्ही संघ. थर्ड रेड करूया मरूया इराद्याने चढार गेलाय तो युवा खेळाडू. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? परंतु गुंडू एक उत्कृष्टरित्या आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. आता मात्र खरी कसरत आहे ती काळेश्वरीच्या अंगणात, कारण का सुपर टॅकलची संधी आहे. जो संघ या चढाईमध्ये ज्या संघाला गुण मिळेल तो संघ आघाडीवर जाईल. आणि यशस्वी चढाई, दोन गुणांची कमाई केली, दोन गुणांची कमाई केली ती. टाइम अप घेतलाय तो काळेश्वरी संघाने.
हम्म.
दोन गुणांनी आघाडीवर नेतो विजय आपल्या संघाला. सुंदर खेळ आतापर्यंत विजयच्या माध्यमातून पाहायला मिळतोय.
तू घेतलास तिकडनं समोर.
सुंदर खेळ विजय आपल्या संघाला करून देतोय. खरोखर पहिल्या हाफ मध्ये लीड होती ती काळेश्वरी संघाची, परंतु आता मात्र म्हसोबा संघ आघाडीवर जाताना दिसतोय. चढाईवर जातोय तो एक नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. सात विरुद्ध एक अशी लढत आहे आणि चांगला प्रयत्न, परंतु स्वतः बाद होतोय. पंचाने बाद दिलाय, परंतु रायडर प्रयत्नांची पराकाष्ठा करत होता. सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केला पंचाने. गुणफलक सोळा वीस. पाहूया पंचाचा रायडर बाद. गुण मिळतोय तो काळेश्वरीला. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. खरोखर सुंदर सामना आतापर्यंत दोन्ही संघ बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर गुंडू.
एक झाले हे बघ, अकरा वीस आहे बघ.
गुंडू त्याच्या समोर आहे तो सहा सातचा डिफेक्ट. बोनस गुण आला असेल, परंतु निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे.
आता एक हात दिला ना पहिले त्यांनी एक रेड सांगितलं आणि एक रेड विजयाला पकड झाली, संकेतची एक रेड झाली.
यशस्वी होईल का पाहूया. पाहूया.
आणि स्वतः बाद होतोय. सामना संपलाय जाहीर केला पंचाने आणि सामना जिंकलाय तो म्हसोबा क्रीडा मंडळाने फक्त एक गुणाने. सुंदर खेळ आतापर्यंत दोन्ही संघांचा पाहायला मिळाला आणि त्यात विजय ठरतो तो म्हसोबा क्रीडा मंडळ. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल काळेश्वरी संघाचे हार्दिक आभार. जरा विनंती करतोय, विंचोरे क्रीडा मंडळ विरुद्ध अल शबाब शेकाडी, दोन्ही संघांनी त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. खरोखर सुंदर सामना, सुंदर खेळ. विजय आणि गोंडूच्या माध्यमातून म्हसोबा संघाला विजय मिळवून दिला. मोलाचं सहकार्य राममध्ये विजय आणि गोंडू यांचा. एक डिफेंडर एक चढाईमध्ये खरोखर सुंदर खेळ.
असा करतो आमदार करतो मी. आवाज बंद कर.